नमस्कार मित्रांनो, आपले विराज फार्म या चॅनलवर स्वागत आहे आणि प्युअर गावरान कुक्कुटपालनाच्या माहितीसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की लाईक करा. आज आपल्या या 100ची बॅच आहे. या 100च्या बॅचला 7 दिवस पूर्ण झाले आहेत आणि या 7 दिवसामध्ये पहिली वॅक्सिन ही आपली लासोटा वॅक्सिन आहे. आणि लासोटा वॅक्सिन आणल्यानंतर कशी करायची आणि त्याचे फायदे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढील प्रमाणे. तर ज्या टायमिंगला आपण वॅक्सिन करतो त्या टायमिंगला पाण्यामध्ये वॉटर सॅनिटायझर किंवा कोणतंही टॉनिक नाही वापरायचं. पूर्ण 24 तास हे कोरस पाणी द्यायचं आणि वॅक्सिन करताना सकाळ किंवा संध्याकाळी याच टायमामध्ये वॅक्सिन घ्यायची, उन्हाच्या टायमिंगला वॅक्सिन घ्यायची नाही. आणि चला तर मग वॅक्सिन कशी करायची ते पूर्ण हे करतो. जे रेड पाणी पूर्ण इंजेक्शनमध्ये भरून वॅक्सिनची जी बॉटल भेटते 100 पिल्लांची त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. मिक्स केल्यानंतर हे ओपन करून जे तुम्हाला पाणी भेटणार आहे वॅक्सिनचं ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. रेड पाण्यामध्ये हे वॅक्सिन आहे हे पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आता वॅक्सिन कसं करायचं याचं पूर्ण तुम्हाला दाखवतो. हा जो पक्षी अशा प्रकारे नाकातून किंवा डोळ्यातून एक टिपका वॅक्सिन करून पूर्ण अशा पद्धतीने लासोटा ही वॅक्सिन 7व्या दिवशी आपण आपल्या शेडवर घ्यायची असते. बघू शकता, अशा प्रकारे वॅक्सिन करू शकता. डोळ्यामध्ये एक एक थेंब सोडायचा एका टायमाला, जास्त प्रमाणात सोडायचं नाही. आणि वॅक्सिन करताना काळजी फक्त एकच घ्यायची का पाण्यामध्ये वॉटर सॅनिटायझर काहीच वापरायचं नाही आणि जेव्हा ऊन नसेल त्याच टायमिंगला अशा प्रकारे वॅक्सिन करून घ्यायची. 7व्या दिवशी लासोटा वॅक्सिन पहिली वॅक्सिन असते आपल्या पिल्लांना. प्युअर गावरान पिल्ल आहे ती, 100ची बॅच आहे, त्यांना आज आपण वॅक्सिन करत आहे. आणि वॅक्सिन ही पूर्ण थंडच पाहिजे, गरम झाली नाही पाहिजे. गरम झाली तरी तिचा काही फायदा होत नाही. जोपर्यंत या डब्बीमध्ये आपण लिक्विड टाकले, या डब्बीमध्ये थंडावा असेल तोपर्यंत फास्ट फास्टमध्ये आपण वॅक्सिन करून घ्यायचं. नाहीतर एखाद्या बाउलमध्ये बर्फाचे खडे आणून ठेवायचे, परत थंड व्हायला बॉटल परत ठेवायची आणि थंड झाल्यानंतर परत वॅक्सिन करायची.